रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. नमस्कार, मी जान्हवी सावंत. Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. माऊलींच्या पालखीचं प्रस्थान Pune शहरातून सासवडला झालेलं आहे. सासवडला पोहोचण्यासाठी मोठं आव्हान असतं ते दिवे घाटाचं. दिवे घाटातून पालख्या जातात ते दृश्य डोळ्यांचं पारणं फेडणारं असतं. हरिओम विठ्ठला, ज्ञानोबा माऊली तुकाराम, पाऊले चालती पंढरीची वाट, माऊली माऊली अशा अखंड नामघोषाने पायात संचारलेल्या बळाच्या जोरावर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याने नागमोडी वळणांचा 4 किलोमीटरचा अवघड दिवे घाट लीलया पार केला. पुण्यामधील मुक्काम आटोपल्यानंतर एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार असे म्हणत शहरातील भक्तांनी पालखी सोहळ्याला साश्रू नयनाने निरोप दिला. पालखी सोहळ्याने हरिनामाच्या गजरात हा घाट पार केला. दिवे घाटातील हिरवाई वारकऱ्यांना चालण्याची शक्ती देते. ही हिरवाई जणू काही पालखी सोहळ्यासाठी नटते. थेट याच दिवे घाटातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता आहे दिवे घाटामध्ये आणि दिवे घाटातलं हे विहंगम दृश्य फक्त तुमच्यासाठी. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल दिवे घाटामध्ये उभी केलेली विठ्ठलाची ही अतिशय सुंदर मूर्ती, जी नेहमीच सर्व भाविकांचं आणि सर्व वारकऱ्यांचं मन वेधून घेत असते. आपण जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी थेट दिवे घाटातून ही दृश्य आपण दाखवत आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय पांडुरंगाची ही अतिशय अप्रतिम अशा पद्धतीची मूर्ती दिवे घाटामधली आणि हे दिवे घाटातलं आत्ताचं दृश्य तुम्ही पाहताय. माऊलींची पालखी काही क्षणामध्ये दिवे घाटातून मार्गस्थ होणार आहे आणि दिवे घाटातून माऊलींची पालखी मार्गस्थ होत असताना तमाम वारकरी तसंच पुणेकरांनी देखील या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. तुम्ही पाहताय माझ्या आजूबाजूला खूप सारे वारकरी आहेत आणि ते आपल्याला या ठिकाणी दिसतायत या दृश्यांमध्ये. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी दिवे घाटातून.
संत सूर्य तुकाराम महाराजांच्या पालखीचं पुण्यातून मंगळवारी प्रस्थान झालं. निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये तुकोबांच्या पालखीचा मुक्काम होता. आता 2 दिवसांच्या मुक्कामानंतर पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. बुधवारी तुकोबांच्या पालखीचा मुक्काम लोणी काळभोर इथे आहे. पुण्यामधून ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. पुण्यातील विसावा संपल्यानंतर प्रथेप्रमाणे Pune पोलिसांनी पालखीला खांदा दिला. Pune शहरातून पालखी प्रस्थानावेळी पोलीस आयुक्तांसह उच्च अधिकारी उपस्थित होते. Pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पालखीला हार अर्पण केला आणि Pune पोलिसांनी अखेर पालखीला निरोप दिला. संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीचं मंगळवारी वरळी वैजनाथहून अंबाजोगाईकडे प्रस्थान झालंय. या दरम्यान परळी ते अंबाजोगाई घाटामधील पालखीचं मनमोहक दृश्य यावेळी दिसून आलं. सोमवारी पालखीचा मुक्काम परळी इथे होता. मंगळवारचा मुक्काम अंबाजोगाई इथे तर बुधवारचा मुक्काम बोरी सावरगाव इथे असणार आहे. पंढरपूरची वारी म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता. वारीमध्ये वारकरी सहभागी होतातच, शिवाय ज्या ज्या शहरातून गावातून पालखी जाते त्या त्या ठिकाणी स्थानिक वारकरी सुद्धा उत्साहात सहभागी होतात आणि माऊलींचा एकच जयघोष करतात. पालखी विसाव्याच्या ठिकाणी रंगलेल्या भजनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पालखी तळावरती आहे आणि माझ्या भोवती तुम्ही बघताय माऊलींचा गजर सुरू आहे आणि माऊलींच्या हरिनामात दंग झालेले हे सगळे वारकरी आता या ठिकाणी सगळ्यांनी फेर धरलेला आहे आणि सगळीजण हे सगळे वारकरी आता तल्लीन झालेले आपण पाहतोय. माऊलींच्या विठोबाच्या हरिनामामध्ये हे सगळ्या जे वारकरी आहेत हे वारकरी तल्लीन झालेले आहेत. पालखी तळावरती मी आहे आणि या ठिकाणी विसावा आहे माऊलींच्या पालखीचा आणि यानंतर दिवे घाटाचा जो सगळा मुख्य प्रसंग असतो तो या ठिकाणाहून सुरू होतो आणि त्यानंतर दिवे घाट संपवून ह्या माऊलींचा पालखी सोहळा जो आहे हा पालखी सोहळा हा सासवड मुक्कामी थांबतो. हा उत्साह आपण सगळेजण अनुभवतोय की कशा पद्धतीनं हे सगळेजण वारकरी मंडळी माऊलींचा जयघोष करत असतात, माऊलींच्या जयघोषामध्ये तल्लीन झालेले असतात. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी सासवडहून.
आषाढी एकादशी निमित्त त्र्यंबकेश्वर इथून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान पंढरपूरकडे झालं. मंगळवारी ही दिंडी नगर तालुक्यामध्ये दाखल झाली. पालखीचा मंगळवार आणि बुधवारचा मुक्काम नगर शहरामध्येच असेल. निवृत्तीनाथ पालखीत 50,000हून अधिक वारकरी सहभागी झालेत.
नाशिकहून निघालेली श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी ही पंढरपूरकडे प्रस्थान झाली होती. आज ती अहमदनगरमध्ये दाखल झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पालखी ही पिंपळगाव माळवी या ठिकाणी दाखल झालेली आहे. भाविक भक्त मोठ्या प्रमाणात या पालखीच्या दर्शनासाठी येथे आलेले आहेत. या पालखीचा 2 दिवस हा अहमदनगरमध्ये मुक्काम असणार आहे. संध्याकाळी 6 वाजता ही पालखी मार्केट यार्ड हमाल पंचायत येथे ती पालखी दाखल होणार आहे आणि उद्या भव्य असा समाधी सोहळा संत निवृत्तीनाथ महाराज यांचा समाधी सोहळा हा अहमदनगरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडणार आहे. स्वप्नील जोडगे, जय महाराष्ट्र न्यूज, अहमदनगर.
या सोहळ्यामध्ये नाशिक, नगर आणि सोलापूर हा 3 जिल्ह्यातून सोहळा जातो. या 3 जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे नाशिक जिल्ह्यामध्ये व्यवस्था झाली. या सोहळ्यामध्ये शासनाचं सुद्धा मोठं सहभाग झाला. सेवा शासनाने पुरवल्या, आरोग्यविषयक असेल, पाण्याच्या विषयक असेल आणि त्याचबरोबर सर्व व्यवस्था यावर्षी एक अतिशय उपक्रम छान शासनाने दिला आम्हाला निवृत्तीनाथ सोहळ्याला.
700 वर्षाची परंपरा असलेल्या श्री संत साधू महाराज खंदारकर दिंडीचं मंगळवारी पंढरपूरकडे प्रस्थान झालं. नांदेडच्या कंधार येथून ही दिंडी निघाली. या दिंडीला 700 वर्षांची परंपरा असून साधू महाराज संस्थानचे 8वे वंशज ह.भ.प. एकनाथ महाराज साधू यांच्या नेतृत्वाखाली ही दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली. टाळ मृदुंगाच्या गजर करत या दिंडीमध्ये शेकडो वारकरी सहभागी झाले होते. 700 वर्षांची परंपरा असलेल्या श्री संत साधू महाराज खंदारकर दिंडीचं मंगळवारी पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे. नांदेडच्या कंधार येथून ही दिंडी निघाली आहे. या दिंडीला 700 वर्षांची परंपरा आहे.
पंढरपूर वारी म्हणजे आनंद, उत्साह, ऊर्जा आणि सकारात्मकता. माऊलींचा पालखी सोहळा ज्या ज्या गावामधून मार्गक्रमण करतो त्या गावामध्ये जणू दिवाळी साजरी होते. अनेक गावांमध्ये जत्रा लागतात. माऊलींचा सोहळा आज सासवड मार्गावर असणाऱ्या वडकी गावामध्ये थांबला होता. तिथे भरलेल्या जत्रेतून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी माऊलींच्या पालखीसोबत चालतोय आणि आता पालखी सासवडच्या दिशेने सुरू आहे. आपण या ठिकाणी बघताय, म्हणजे मी जसं म्हटलं मागेही की आनंदाचे डोही आनंद तरंग. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये चालताना वारकऱ्यांची जी स्थिती असते ती स्थिती अशाच प्रकारची असते. गावागावांमधून ज्यावेळेला पालखी जाते माऊलींची त्यावेळेला अनेक ठिकाणी मेळे लागतात, यात्रा होतात. आत्तासुद्धा मी अशाच एका मेळ्यामध्ये आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय की कशा पद्धतीनं या ठिकाणी उत्साह आहे. हा मेळा आहे आणि या मेळ्यामध्ये माऊलींचे वारकरी, गावातली लोकं, या संपूर्ण आपण असं म्हणूया की पालखी सोहळ्यासाठी आलेली जी महाराष्ट्रातली तमाम मंडळी आहेत. किती दिवस तुम्ही ही तयारी सगळी करता?
ही 8 दिवस अगोदरपासून तयारी करतोय.
ओके. आणि माऊलींची पालखी आता इथून जाणार आहे, तर इथे ही सगळी जी लोकं येतात हे वारकरी पण असतात आणि सगळे हा कसा कसा उत्साह असतो?
पाळण्यात बसणारे पण येतात पाळण्यात. खूप छान उत्साह आहे. दरवर्षी आम्ही असतो.
किती वर्ष करताय?
12 वर्ष आले आम्ही इथे आहे.
12 वर्षांपासून करताय.
नात्यापोत्यापर्यंत आम्ही असतो.
नातेपुतेपर्यंत.
हा, गावागाव.
प्रत्येक गावागावात तुम्ही हे लाभत. वा वा वा, छान.
हा.
प्रत्येक गावागावामध्ये या मेळ्यांचं आयोजन केलं जातं. तुम्ही बघताय माझ्या पाठीमागे जो हा मुख्य रस्ता आहे हा पालखी प्रवासाचा मुख्य रस्ता आहे आणि या रस्त्यावरूनच माऊलींची पालखी ही सासवडच्या दिशेने निघालेली आहे. खेळला का तू याच्यामध्ये?
सगळ्यात खेळलं.
कुठे कुठे खेळला?
ते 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 खूप छान आहे सगळं.
या मोठ्या पालख्यात पण बसला होता?
हा, खूप छान आहे सगळं.
अरे वा वा. तुम्ही पण बसला होता का त्या पालखीत? काय नाव बाळा तुझं?
नाही. निकिता तानाजी सातपुते.
हा, कुठून आली?
आम्ही इथलेच आहे.
बरं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर संपूर्ण या वारीमध्ये अशी कुठलीच गोष्ट नाहीये की जी उपलब्ध नसते. जे जे म्हणाल ते या वारीच्या मार्गामध्ये आपल्या सगळ्यांना उपलब्ध असतं. त्यामुळे हा जो सगळा सोहळा आहे हा सोहळा आनंदाचा आहे आणि हा सोहळा ऊर्जेचा आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी सासवडवरून.
संत ज्ञानोबांची, तुकोबांची पालखी ही पंढरपूरच्या दिशेने आता रवाना झालेली आहे.
ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्यांनी प्रस्थान केलेलं की पंढरपूरमध्ये भाविक भक्तांची गर्दी दिसू लागते. मंगळवारी तर पंढरपूरमध्ये भाविक भक्तांची मांदियाळी दिसून येत असून सर्वत्र पांडुरंग हरी वासुदेव हरीचा जयघोष सुरू आहे. त्याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी, पाहूया.
आज एकादशी आहे आणि पंढरपुरात भाविक भक्तांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. आपण पाहत असाल विठ्ठलाची दर्शन रांग 1 किलोमीटरपर्यंत पत्राशेरीपर्यंत पोहोचलेले आहे. सगळीकडे पांडुरंग हरी, वासुदेव हरी, रामकृष्ण हरीचा जयघोष सुरू आहे. ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्यांनी प्रस्थान केले की भाविक भक्त पंढरपूरला येतात, देवदर्शन करतात आणि पुन्हा पालखी सोहळ्यात सहभागी होतात. त्यात आज 15 दिवसाची एकादशी आल्याने पंढरपुरात भाविक भक्तांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. सर्वत्र पांडुरंग हरी, वासुदेव हरी, रामकृष्ण हरीचा जयघोष सुरू आहे. जोपर्यंत पालख्या पंढरपुरात पोहोचत नाही तोपर्यंत भाविक भक्तांचं पंढरपूरला येणं, दर्शन घेणं आणि पुन्हा पालखी सोहळ्यात सहभागी होणं सुरूच राहतं आणि त्यामुळे पालख्या पंढरपुरापर्यंत पोहोचेपर्यंत विठ्ठलाची दर्शनरांग हे असेच जवळपास 1 किलोमीटरपर्यंत चालू राहते. आपण पाहत असाल सगळीकडे भक्तिमय वातावरण आहे आणि म्हणूनच या भाविक भक्तांकडे पाहिलं की एक गोष्ट मनोमन पटते, खरे सुख, शांती, समाधान, आनंद ईश्वर भक्तीत आहे, हरिभक्तीत आहे. संतोष कुलकर्णी, जय महाराष्ट्र न्यूज, पंढरपूर.
संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करतोय. मंगळवारी पालखी पुण्यामध्ये सासवड या ठिकाणी मुक्कामी आहे. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रभरातून आलेल्या दिंड्या सहभागी आहेतच, शिवाय पंढरपूरवरून खास माऊलींना नेण्यासाठीही दिंड्या आलेल्या आहेत. अशाच एका दिंडीशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूया.
Jai Hari Vitthal. मी आता पालखीसोबत आहे आणि मोहोळच्या एका दिंडीमध्ये मी आहे आणि या वारकऱ्यांचा उत्साह आपण सगळेजण पाहतोय. आपण या दिंडीशी बोलण्याचा प्रयत्न करूया. कुठून आलात माऊली?
येवती, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
काय आपल्या दिंडीचं नाव?
ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा.
ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा. कुठपर्यंत जाता आपण सगळेजण?
अतिशय आनंद आहे, माऊलींची कृपा आहे. उत्तम असा सोहळा तिन्ही लोकांमध्ये नाही, स्वर्गामध्ये नाही असा हा सोहळा अतिशय आनंद वाटतो.
वा, अजून कोणी तुमच्यापैकी? माऊली सांगा तुमच्या काय भावना आहेत?
चांगलं काय नाही, चांगलं अशीच भावना कडवरी आम्हाला पोचू द्या माऊलीची.
बोला बोला. नाही
येते चांगला आहे, बरं आहे की.
चांगलं आहे ना?
होय, बरं आहे, छान आहे.
किती दिवस झाले चालताय?
<laughs> 5 दिवस झाला आज.
5 दिवस झाले.
5 दिवस झालं.
कुठून आलात? तुमचं गाव कोणतं?
पंढरपूर.
अच्छा, तुमचं गाव पंढरपूर.
हा.
मग पंढरपूरलाच चालले?
पंढरपूर आम्ही माऊलीला न्यायला आलोय, न्यायला आलोय मुराळी म्हणून आम्ही.
माऊलींना न्यायला आलाय? अच्छा, माऊलींच्या गावी माऊलींना न्यायला आलाय.
हा सगळ्या वारकऱ्यांचा जो उत्साह आहे आणि ही जी सगळी ऊर्जा आहे, ही ऊर्जा आपण सगळेजण या वारीमध्ये अनुभवत असतो. आणि हा जो आत्ता आपण बघतोय दिवेघाट आता लागेल आणि सासवडला आज पालखीचा मुक्काम आहे आणि त्यानंतर पालखी ही उद्या पुढच्या मार्गाच्या दिशेनं मार्गस्थ होणार आहे. त्यामुळे हा सगळा जो ऊर्जा आहे, ही सगळी जी हा जो उत्साह आहे, हा उत्साह आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी सासवडहून.
कौशल्य विकासाच्या जनजागृतीसाठी प्रशिक्षणार्थी दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेस कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा वारीमध्ये सहभागी झाले. लोढा यांनी वारकऱ्यांचा पेहराव धारण केला. कपाळी टिळा, हाती भगवी पताका घेऊन मंत्री लोढा यांनी दिंडीमध्ये सामील होत कौशल्य विकासाबाबत जनजागृती केली. कौशल्य विकासाच्या जनजागृतीसाठी प्रशिक्षणार्थी दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेला कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा वारीमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले. लोढा यांनी वारकऱ्यांचा पेहराव धारण केला होता. कपाळी टिळा, हाती भगवी पताका घेऊन मंत्री लोढा यांनी दिंडीमध्ये सामील होत कौशल्य विकासाबाबत जनजागृती केली. Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manki hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरं देणाऱ्या भाविकांना राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्यातर्फे आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहुयात.
Jai Hari Vitthal या कार्यक्रमातील प्रश्नमंजुषेमध्ये तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा आपण 3 प्रश्न या सगळ्या वारकरी बंधू भगिनींना विचारणार आहोत आणि जे उत्तर बरोबर देतील त्यांना आमच्या राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड या प्रायोजकांच्या वतीनं एक छोटंसं गिफ्ट मिळणार आहे. मी सुरुवात करतोय. सगळ्यांना माहिती आहे मी प्रश्न विचारणार आहे, हात वर करायचा आहे, ज्यांना उत्तर येत आहे त्यांनी. सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न नीट ऐका. संजीवन समाधी म्हणजे काय? ज्यांना उत्तर येते त्यांनी सांगा, संजीवन समाधी म्हणजे काय? नाव सांगा पहिल्यांदा तुम्ही.
एखाद्या गावात जर कोणाला समाधी घ्यायची असेल तर त्या गावकऱ्यांना पूर्ण आधीपासून माहिती देणे आणि त्यांना विचारून त्यांना सांगून समाधी घेणे जिवंतपणे, म्हणजे संजीवन समाधी.
बरोबर, जिवंतपणे समाधी घेणं म्हणजेच संजीवन समाधी. आपण यांना देऊया आमच्या राजबिंदू या प्रायोजकांकडून हे एक छोटंसं गिफ्ट. अभिनंदन तुमचं, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आता दुसरा प्रश्न, सगळ्यांनी दुसरा प्रश्न नीट ऐका. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये एकूण किती उभी रिंगणं असतात? येत आहे तुम्हाला? नाव सांगा तुमचं.
मंगल सोनवणे और संभाजीनगर.
कुठून आलात? बरं, की सांगा आता किती उभी रिंगणं असतात?
3.
नाही. अजून कोणाला उत्तर येत आहे? किती उभी रिंगणं असतात माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये? किती असतात? येत आहे?
2, 3.
नाही. नाही. कोणाला येत आहे? एकूण उभी रिंगणं किती असतात?
4 4.
तुमचं नाव सांगा.
संगीता जैन.
संगीता जैन.
Pune.
संगीता जैन यांनी अगदी बरोबर उत्तर सांगितलंय. ग्रीन गोल्ड सीड यांच्या वतीनं आपण संगीता जैन यांना हे छोटंसं गिफ्ट देतोय. आणि आता शेवटचा प्रश्न सगळ्यांसाठी, माऊलींचा पालखी सोहळा चालत चालत पंढरपूरमध्ये कधी दाखल होतो? सांगा.
एकादशीला. संजना संभाजी तारी.
नाही.
18 जुलै, 18 जुलै एकादशीला.
आषाढी एकादशी.
17 जुलै.
अगदी बरोबर, बरोबर.
17 जुलै.
17 जुलै. मॅडमनी पहिलं उत्तर सांगितलं. 17 जुलै म्हणजे आषाढीचा आदला दिवस जो आहे, आदल्या दिवशी या सगळ्या पालख्या, माऊलींची पालखी सुद्धा ही पंढरपूरमध्ये दाखल होत असते. तुमचं नाव सांगा.
आशा बिराजदार, हरपळेवर, हडपसर.
कुठून आलात? हडपसर. तुम्हाला राजबिंदूंच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. थांबा नीट. राजबिंदू यांच्या वतीनं यांना हे छोटंसं गिफ्ट हॅम्पर. सगळ्या विजेत्यांचं अभिनंदन. Thank you, तुम्ही सगळेजण सहभागी झालात त्याबद्दल. आणि आजच्या या प्रश्नमंजुषेत इथेच थांबतोय. धन्यवाद.
गायक ज्ञानेश्वर मेश्राम संगीताच्या माध्यमातून परमेश्वराची भक्ती करतायत. आजच्या कार्यक्रमाची सांगता आपण त्यांच्याच गाण्याने करूयात.
जगण्याच्या वारीत मिळेना वाट हो, साचले मोहाचे धुके घनदाट हो. आपली मानस आपलीच नाती, तरी कळपाची मेंढरास भीती. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती. हो आजवर जांची वाहिली पालखी, भलताच त्यांचा देव होता. पुरे झाली आता उगा माते फोडी, दगडात माझा जीव होता. उजळावा दिवा म्हणून या किती मुक्या बिचाऱ्या जळती वाती.
वैरी कोण आहे इथे कोण साथी विठ्ठला, कोणता झेंडा घेऊ हाती.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manki hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये आज इतकंच. रामकृष्ण हरी.